आपण पाहताय रॉयल मीडिया न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. बार्शी तालुक्यातील येडेश्वरी साखर कारखान्यास दोन हजार बावीस तेवीस च्या गळीत हंगामात ऊसतोड कामगार आणि ट्रॅक्टर ट्रॉली आणि मजूर टोळी भाड्यानं देऊन ठरलेल्या दरानं दहा लाख तीस हजार सहाशे आठ रुपये देण्याचं टाळल्याप्रकरणी न्यायालयात खासगी फिर्याद दाखल झाली होती. न्यायाधीश जी एस पाटील यांनी कारखान्याविरुद्ध पोलिसांना गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले आहेत. या प्रकरणी संतोष शिंदे आणि इतर शेतकऱ्यांच्या वतीनं advocate R U Vaidya, advocate K P Raut आणि ॲडव्होकेट एस पी शहा यांनी काम पाहिले आहे. न्यायालयानं दिलेल्या आदेशात या कारखान्याविरुद्ध सी आर पी सी कलम एकशे छप्पन्न तीन प्रमाणे पांगरी पोलिसात गुन्हा दाखल करून साठ दिवसात अहवाल न्यायालयात सादर करण्याचे आदेश दिले आहेत.
नमस्कार, मी ॲडव्होकेट वैद्य, बार्शी वकील संघ बार्शी. दिनांक तेरा तीन दोन हजार चोवीस रोजी बार्शी येथील प्रथम न्यायदंडाधिकारी श्रीमती जी एस पाटील मॅडम यांनी येडेश्वरी साखर कारखाना खामगाव, तालुका बार्शी यांचे चेअरमन आणि कार्यकारी संचालक यांच्याविरुद्ध सी आर पी सी कलम चार एकशे छप्पन तीन प्रमाणे, भादवी कलम चारशे वीस चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल करून साठ दिवसाच्या आत चौकशी अहवाल कोर्टात दाखल करण्याचे आदेश पारित केलेले आहेत. यामध्ये हकीकत अशी की संतोष शिंदे व इतर तेरा शेतकरी बाभुळगाव, तालुका बार्शी हे कारखान्याला ऊस तोड मजूर आणि ट्रॅक्टर ट्रॉली वाहतुकीसाठी पुरवितात. त्यांचा तो व्यवसाय असल्यामुळे सदर येडेश्वरी साखर कारखान्याने सदर शेतकऱ्याकडून आणि ट्रॅक्टरचे मालक यांच्याकडून सन दोन हजार बावीस दोन हजार तेवीस या गळीत हंगामाकरिता टोळीचे भाडे व मजूर यांच्याकरिता वाहने भाड्याने लावलेली होती. त्यांच्यामध्ये झालेल्या कराराप्रमाणे त्यांना रकमा देणे अनिवार्य असतानाही सदर शेतकऱ्यांनी आणि ट्रॅक्टरच्या मालकांनी त्यांच्या होणाऱ्या भाड्याची आणि मजुरीची रक्कम कारखाना प्रशासनास मागूनही कारखाना प्रशासनाने सदर रक्कम बुडविण्याच्या उद्देशाने, शेतकऱ्याची फसवणूक करण्याच्या उद्देशाने सदर रक्कम दिली नाही. म्हणून सदर शेतकरी यांनी पांगरी पोलीस स्टेशन व त्यानंतर पोलीस अधीक्षक साहेब सोलापूर यांच्याकडे रीतसर तक्रार दिली होती. मात्र त्या तक्रारीची दखल त्यांनी घेतली नसल्यामुळे संतोष रामचंद्र शिंदे यांनी इतर शेतकऱ्याच्या वतीने व स्वतःकरिता बार्शी येथील फौजदारी न्यायालयात खाजगी फिर्याद दाखल केली होती. त्यामध्ये माननीय जी एस पाटील मॅडम यांनी तारीख तेरा तीन दोन हजार चोवीस रोजी कारखान्याचे चेअरमन व कार्यकारी संचालक यांच्याविरुद्ध सी आर पी सी कलम एकशे छप्पन तीन प्रमाणे गुन्हा दाखल करून साठ दिवसात दोषारोपपत्र अहवाल कोर्टात दाखल करण्याचे आदेश केलेले आहेत.
याबाबत बार्शी तालुक्यातील बाबुळगाव येथील संतोष रामचंद्र शिंदे यांनी वाहतूक खर्च आणि त्यावरील चाळीस टक्के कमिशन ठरल्याप्रमाणे ही रक्कम मिळाली नसल्यानं ऊसतोड करणाऱ्या आणि मजूर पुरवठा करणाऱ्या चौदा जणांच्या टोळी प्रमुखाच्या वतीनं प्रथम पांगरी पोलिसात आणि पोलीस अधीक्षक सोलापूर यांच्याकडे तक्रार केली होती. त्याची पोलीस खात्यानं दखल घेतली नाही.
संतोष रामचंद्र शिंदे, मुक्काम पोस्ट बाबुळगाव, तालुक तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. मी ऊस ऊस तोडणी आणि वाहतुकीचं काम करीत आहे. तरी मी तेवीस बावीस तेवीस सीझनला येडेश्वरी शुगर युनिट नंबर दोन यांच्या संग तोंडी करार केला होता आणि त्या कराराप्रमाणे आम्ही त्यांची वाहतूक केलेली आहे. आमचं वीस टक्के तोडणीसाठी आणि चाळीस टक्के वाहतुकीसाठी ठरलं होतं, तर त्यांनी आम्हाला वा वाहतुकीचं काही कमिशन दिलेलं नाही आणि अंतरात बी त्यांनी तफावत बरीचशी तफावत ठेवून अंतर कमी करून आमची फसवणूक केलेली आहे. या ह्याच्यासाठी आम्ही पांगरी पोलीस स्टेशनला गेलो, तिथं काही गुन्हा नोंद करून घेतला नाही, त्यांनी तक्रार आमची ऐकून घेतली नाही. म्हणून आम्ही वैद्य वकिलामार्फत त्यांच्यामार्फत आम्ही कोर्टाचा गेल्यामुळं आज आम्हाला कोर्टानं न्याय दिलेला आहे आणि त्यांच्यावर गुन्हा दाखल करून घेण्याचे आदेश पोलीस स्टेशनला दिलेले आहेत. तर त्याच्यात मी आणि आमचे तेरा सहकारी अशी चौदा जणांची फसवणूक झालेली आहे.
म्हणून संतोष शिंदे यांनी सर्वांच्या वतीनं बार्शीच्या प्रथम वर्ग न्यायालयात कारखान्याचे चेअरमन आणि संचालक यांच्या विरुद्ध सर्वांचे दहा लाख तीस हजार सहाशे आठ रुपये दिले नाहीत म्हणून भादवी चारशे वीस चौतीस प्रमाणे खासगी फिर्याद दाखल करताच न्यायालयानं वरील आदेश दिला. या प्रकरणी संतोष शिंदे आणि इतर शेतकऱ्यांच्या वतीनं advocate R U Vaidya, advocate K P Raut आणि ॲडव्होकेट एस पी शहा यांनी काम पाहिलं. यामध्ये संतोष रामचंद्र शिंदे, अजित कल्याण शिंदे, विष्णू ज्ञानदेव शिंदे, ज्योतिराम भगवान लोंढे, संतोष बबन शिंदे, विशाल वैजनाथ शिंदे, सूरज सिद्धेश्वर शिंदे, दत्तात्रय नंदकुमार शिंदे, स्वप्नील गुलाब शिंदे, विजय बाळनाथ शिंदे, बाबासाहेब मोहन शिंदे, धर्मराज गोरख साळुंके, अमित गोपीनाथ निकम यांनी तक्रार केली होती. कारखान्याविरुद्ध सीआरपीसी कलम एकशे छप्पन्न तीन प्रमाणे पांगरी पोलिसात गुन्हा दाखल करून साठ दिवसात अहवाल न्यायालयात सादर करण्याचे आदेश दिलेत. पुढे काय कारवाई होते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
मी अजित कल्याण शिंदे, राहणार बाबुळगाव, तालुका बार्शी, जिल्हा सो सोलापूर. येडेश्वरी कारखाना युनिट टू मार्फत आम्ही युनिट एक, येडेश्वरी कारखाना युनिट एक केज या ता गा- कारखान्याला आम्ही सन दोन हजार बावीस तेवीसला या गळीत हंगामात ऊस तोडणी व ऊस कामगार हे घेऊन आम्ही त्यां तोंडी करार करून ऊस वाहतूक केली असून तिथे आमचं असं ठरलं होतं की वीस टक्के कमिशन व चाळीस टक्के वाहतुकीला कमिशन असं ठरवून बी आणि अंतरात बी अ, फसवणूक करून म्हणजे अ, हं, काय म्हणतात, अंतरात बी आमचं अ, पैसे कपात करून अ, आम्हाला त्यांनी पैसे दिलेले नाहीत आजपर्यंत बी. आमची फसवणूक केल्यामुळे आम्ही याजांना पैसे काढून टोळी आणतो, पुन्हा लेबर सांभाळतो आणि जर लेबर पळून गेलं तरी कारखानाही ट्रॅक्टर मालकाला जबाबदार घेत धरतो आणि त्याचे पैसेही आम्हाला भरावे लागतात आणि ते सदर सगळी स- शेतकऱ्याची फसवणूक होती. असे आम्ही तेरा चौदा जण शेतकरी आहोत ह्याच्यात की ते आमच्या तेरा चौदा जणांची फसवणूक झालेली आहे की त्याचा आम्हाला वाहतूक मिळेल नाही, कमिशन मिळेल नाही किंवा काही आज आतापर्यंत आम्हाला कुठल्याही त्याची रक्कम मिळेल नाही. तरी यापुढेही आम्हाला व्याजासहित आम्हाला ते आमच्या नुकसान भरपाई मिळावी ही विनंती.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.